कोरोना रुग्णांची सेवा करणारे डॉक्टर निवडणुकीसाठी सज्ज महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचं अनेक उमेदवार कामाला लागले आहेत कडेगाव तालुक्यात रुग्णांची सेवा करणारे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक बांधिलकी जोपसत डॉक्टर विजय महाडिक हे काम करत आहेत येणाऱ्या निवडणुकीसाठी विजय महाडिक हे देखील पूर्ण तयारीनिशी सज्ज झाले आहेत कोरोना महामारीच्या काळात कडेगाव तालुक्यातील सगळ्यात मोठं कोविड सेंटर उभा करून आपल्या कार्याच्या माध्यमातून डॉक्टर विजय महाडिक यांनी रुग्णसेवा केली त्यासोबतच छत्रपती संभाजी महाराज जयंती असेल गड किल्ल्यांसारख्या स्पर्धा आयोजित करणे असेल यांसारखे अनेक उपक्रम डॉक्टर विजय महाडिक गेल्या अनेक वर्षापासून राबवत आहेत रुग्णसेवेसोबतच आता लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी डॉक्टर विजय महाडिक आता निवडणूक लढणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे कडेगाव तालुक्यातील सामाजिक कार्य करणाऱ्या डॉक्टर यांनी निवडणुकीच्या मैदानात उतरावे यासाठी कार्यकर्ते जोरदार तयारी करत आहेत डॉक्टर शांताराम बापू कदम डॉक्टर जितेश भाई कदम वांगेगावचे सरपंच डॉक्टर विजय होनमाने सर डॉक्टर सुहास महाडिक सर आणि मी डॉक्टर विजय महाडिक डॉक्टर सुरेश चकट जसा आता शिक्षक मतदारसंघ आहे राखीव तसा आम्हाला एखादा आता डॉक्टरांना राखीव मतदारसंघ करावा म्हणजे बरीच भांडणं भेटतील इथं बर या ठिकाणी नेवरेगावचे सरपंच प्रमिलताई साळुंके इंद्रजी साळुंके नंदू काका किरणापत चव्हाण वांगीगावचे विद्यमान सरपंच बाबासो सूर्यवंशी सोबतच खेराड्या वांगीचे सरपंच अनिल सूर्यवंशी आता सगळ्यांचाच नामोलेख घेत नाही आपली सगळीच प्रतिष्ठित मंडळी आहेत नेवरी पंचायत समिती गण आणि वांगी जिल्हा परिषद गटातली बऱ्यापैकी सगळी मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिले खरं म्हणजे येणारं इलेक्शन नक्कीच खूप आपल्या बाजूचं पॉझिटिव्ह वातावरण आहे असं ग्रहित धरून आपल्याला सगळ्यांना काम करायचं का आहे जे विश्वजित दादा निर्णय घेतील त्या पद्धतीनं आपण सगळेजण जाणार आहोत दादा आम्ही पंचायत समिती गट नेवरी तुपेवाडी यदगाव कानरवाडी खेळाडेवांगी येवलेवाडी आंबेगाव आणि खेळाडे अशा गावांच्यासाठी रांगोळी स्पर्धा आणि त्यासोबतच किल्ला स्पर्धा घेतल्या होत्या त्याच्यासाठी आम्ही काही विषय पण वाटून दिले होते देशाच्या निमित्ताचा विषय होता आदरणीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या केलेल्या कामाचा विषय होता डॉक्टर दादा कदम यांनी केलेल्या कामाचा विषय होता आणि उत्कृष्ट चांगल्या रांगोळ्या आम्हाला महिला भगिनींच्याकडनं खूप चांगल्या पद्धतीने आल्या परंतु ज्यावेळेस आम्ही किल्ल्या किल्ला स्पर्धा केल्या आणि किल्ला स्पर्धा साठी जवळपास वीस एंट्री आमच्याकडे आल्या आणि आम्ही ज्यावेळेस किल्ले बघायला गेलो दादा अतिशय मोठे किल्ले म्हणजे आमच्या जेवढ्या बक्षिसाच्या रकमा आहेत त्याच्यापेक्षा जास्त खर्च त्या मुलांनी त्या किल्ल्यासाठी केला होता खरंच सगळ्यांचं मनापासून अभिनंदन <laughs> आणि जसा किल्ला असायला पाहिजे म्हणजे सिंधुदुर्गाची प्रतिकृती आहे अशी केलेली केले साक्षीनं नवरेनं आमच्या उमरगांच्या मुलांना पण चांगल्या पद्धतीने किल्ला केला होता आम्हाला अशी अडचण होती की नक्की बक्षीस द्यायचं कुणाला कारण इतके चांगले किल्ले इतके जबरदस्त किल्ले के केले होते आणि त्याच्यातूनच आम्ही काही बक्षिसं काढली परंतु ज्या मुलांना बक्षिस मिळाली नाहीत अशा मुलांच्यासाठी आम्ही उत्तेजनार्थ बक्षिस केली कारण त्यांचे किल्ले सुद्धा खूप चांगले होते म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीनं ही लहान मुलं म्हणजे जी मुलं आता आ, या ह्याच्यापासून म्हणजे आपल्या सांस्कृतिक हेव्यापासून हे किंवा सांस्कृतिक देखाव्यापासून आपण लांब चाललेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने किल्ले केले होते अशा पद्धतीनं किल्ले कशा पद्धतीनं आपल्याला बघता येतील असं खूप चांगल्या पद्धतीनं किल्ले ह्या मुलांनी केलं होतं आणि विशेष महत्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये दोन मुली सुद्धा होत्या की त्यांनी ते किल्ले म्हणजे एवळेवाडीच्या दोन मुली होत्या की त्यांनी ते किल्ले अतिशय चांगल्या पद्धतीने केले होते तुपेवाडीमध्ये जे पाच किल्ले केले होते जे हुबे हुबेहूब रायगडची प्रतिकृती हुबेहूब प्रतापगडची प्रतिकृती हुबेहूक सिंधुदुर्गची प्रतिकृती म्हणजे मुलांनी अगदी त्यात मासे असे जहाजा असं सगळंच त्याच्यामध्ये सोडून दिलं होतं आणि आपला विनोद याद होता चिरंजीव अथर्व यांनी पावनखिंड जशी आहे त्यांच्यावरती जो रक्तस्राव आहे की जसं मराठ्यांचं रक्त, रक्त वाहिलं होतं तर आशांनी त्यांनी बाजीप्रभूच्या अंगावरती कुंकुवाचं पान पाणी शिंपडून अतिशय चांगल्या पद्धतीनं तो किल्ला केला होता म्हणजे जिवंत देखावा ज्याला काय म्हटलं जातं अशा पद्धतीनं तो किल्ला होता याच्यामध्ये आम्ही अशी बक्षिस घेतली बाकी कार्यक्रम अर्जुन महाडिक सरांनी खूप चांगल्या पद्धतीने केलाय आणि यशवंतराव महाडिक सर अर्जुन महाडिक सर शिक्षक असल्यामुळे एकदम नेटक नियोजन ज्याला म्हटलं जात तर असं परफेक्ट नियोजन केलंय मी या ठिकाणी नेवरी गावच्या वतीनं आदरणीय दादांचं भाय्यांचं बापूंच स्वागत करतो आणि या ठिकाणी आपली परवानगी घेऊन थांबतो जय हिंदय महाराष्ट्र